चला, ब्लॉगची सुरुवात मी ह्या देवापासून करते, मंदिरापासून. बघा, माझी पूजा पण झालेली आहे, धूप पण जाळली, सर्व झाले.
You said never let me go.
कोण आहे? प्रवीण दाटकेच तर नाही आहे.
You said never let me go.
काय ना पागला का काही फेकून राहिला? नको फेकू. प्रवीण दाटके. आज आहे उपवास, आज आहे एकादशी आणि साहिल इकडे खेळत आहे गेम. चल ना साहिल. धूप लावली तर पूर्ण धुवाई धुवा झालेला आहे. चल ना, चल पकड तो हेल्मेट पकड. चला, आता जाते दुकानात, उपवास आहे. चला.
चल.
का म्हणते बा, काय किती पोळी जेवला तू? कसं आळस वगैरे काढते रे तू?
आळस येते मला.
कशाचा आळस हो?
येते ते येते.
येते तर येते, येते तर येते. चला ते घे ना, ते बॉटल वगैरे घे ना.
चल. कोणती बॉटल?
हे बॉटल म्हणते, सॉरी, ते हेल्मेट पकड, तो स्वेटर वगैरे पकड.
चल.
चला, आता जाते दुकानात. हा, काय झालं? चल, खोला दरवाजा. चला, आता आलो घरी. हो का? चला, आत्ता आलो घरी. आता वाजले किती? किती वाजले का? आठ, सव्वा आठ, आठ दहा झाले. फॅन लाव ना ग, गरमी होते. चला. बघा, मी बनवला भगरचा भात,
ना.
भगर आणि हे आरजीने चिरलेली आहे काकडी, सलाद. चला, आज उपवास आहे दोन्ही टायमाचा. ए नको र ग बाळा, नको. आता भगर खाते बढिया मस्त. आता भगर खाते, आता भगरचा भात खाते आता. आणि आरची खाते काकडी. तू जेवण नाही करत आरची?
करते.
कधी जेवण करते तू?
आता.
आता घे ना ते, ये ना. आता मी भगर खाऊन घेते आता पहिले. आणि उद्या आहे बारस, उद्या उपवास सोडेल.
चला आता या तुम्ही पण, ज्यांना उपास असेल त्यांनी या फराळ करायला. बरोबर आरची? बरोबर ना? का बरं ग, काय झालं? तू जेवण नाही करत का? बघा आरची जेवण नाही करत, काही नाही करत. आणि आणि मी भाजी काही केली नाही, सकाळचीच भाजी आहे, पत्ता गोबीची भाजी, तेच भाजी कशी ना. काय म्हणते, उद्या सुट्टी आहे का ट्युशन आहे उद्या?
ट्युशन.
सकाळी किती वाजताची? साडेआठ.
कर बंद कर आता.
हा, चल मग कर कॅमेरा.
बाय.
अगं सरळ आहे. चला बाय, गुड नाईट.